माझ्या आईवडिलांना सुखात ठेवायचं.
आपले आईवडील आपल्यासाठी घेत असलेल्या मेहनतीची, कष्टाची सायलीला जाण आहे. तिला आपल्या आई वडिलांना गरिबीतून बाहेर काढायचं आहे. तिच्या आईबाबांनाही तिला आपल्या सर्वच मुलांना सुखात ठेवायचं आहे.
महाराष्ट्रावर चारही बाजूने संकट आली होती. जनता भयानक अत्याचारानं त्रस्त झाली होती. जनतेला कोणीही वाली नव्हता. शिवाजी महाराज त्यावेळी फक्त बारा वर्षाचे होते. त्यांनी आई भवानीच्या कृपेने आणि मातोश्री जिजाबाईंच्या आशीर्वादाने स्वतःचं राज्य निर्माण करण्याचा निश्चय केला आणि असंख्य संकटांना सामोरं जात स्वतःचं राज्य स्वराज्य निर्माण केलं. सादर करीत आहोत महाराष्ट्रातील अतिशय बिकट परिस्थितीत शालांत परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन करणाऱ्यांची गाथा. Topper story, topper story, topper story.
नमस्कार, मी अदिती सारंगधर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, ही उक्ती आपल्याला सगळ्यांना माहिती असेलच. म्हणजेच केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रातून हजारो लाखो मुलं दहावीची परीक्षा देतात, उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतात. पण आज आपण ओळख करून घेणार आहोत ती रत्न आहेत जगावेगळी. कुठलीही भौतिक परिस्थिती नसताना, आपल्या घरची परिस्थिती अगदी हालाकीची असताना या मुलांनी उत्तम यश संपादन केलं, आकाशाला गवसणी घातली, उत्तुंग भरारी घेतली. मग त्या मुलांनी अभ्यास कसा केला, त्यांना कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांच्यासमोर अमुक एक मार्क मिळवायचेच असं ध्येय ठेवून त्यांनी अभ्यास केला का, घरच्यांनी, कुटुंबियांनी, शिक्षकांनी त्यांना कशी साथ दिली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक, अभिनंदन. आणि तुम्हीही या चिमण्या पाखरांकडून बोध घेऊन यांच्यासारखंच किंबहुना यांच्यापेक्षा उत्तम यश तुमच्या दहावीच्या परीक्षेत संपादित कराल अशा शुभेच्छा तुम्हाला देते. आता भेटूया नाशिकची सायली देशमुख.
आता आपण आलो आहोत सायली देशमुखच्या घरी. हे आहे सायली देशमुखचं नाशिक म्हसरूळ येथील भाड्याचं घर. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून तिने अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवलेत. तर आता आपण जाणून घेऊयात सायलीच्या यशाचं गुपित तिच्या आणि तिच्या आईवडिलांसोबत.
शाळेतल्या शिक्षकांची, आईवडिलांची, म्हणजे आईवडिलांनी प्रो प्रोत्साहन केलं आणि मी स्वतः पण अभ्यास केला.
गृहपाठाव्यतिरिक्त सायली रोज नियमितपणे सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास अभ्यास करायची. ती रोज शाळेत जायची. तिने कधीच शाळा चुकवली नाही किंवा शाळेला दांडीसुद्धा मारली नाही, कारण तिला यशस्वी व्हायचं आहे असं तिने मनाशी ठामपणे ठरवलंय. त्याला कारण आहे शाळेतलं वातावरण, शाळेतली शिस्त आणि शिक्षकांचं मार्गदर्शन.
मी सायलीची वर्गशिक्षिका. सायली ही अत्यंत गरीब घरातनं आलेली एक साधी राहणी, उच्च विचारसरणी असलेली एक छोटीशी मुलगी आमच्याकडे आठवीला आली. ती ज्यावेळेस शाळेत आली त्यावेळेस आम्हाला जाणवलं की ह्या मुलीमध्ये वेगळी काहीतरी स्पार्क आहे आणि त्या दृष्टीने आम्ही तिला मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा ती आमच्याशी शेअर करायची. मग त्या घरातल्या अडचणी असो, अभ्यासातल्या असो, ती अगदी येऊन आम्हाला सांगायची की टीचर, आज आमच्याकडे असं असं होतं. मग आम्ही तिला सांगायचो, नाही, या पद्धतीने तू कर. अगदीच अभ्यासाचं उदाहरण द्यायचं तर तिने मला सांगितलं की टीचर, मी अभ्यास कसा करू हेच कळत नाही मला. मग मी तिला सांगितलं की रोज सकाळी जर तू चार वाजता उठून थोडासा अभ्यास केलास, दोन तास अभ्यास करून त्यानंतर झोप घेतली तर निश्चितच तुला त्याचा फायदा होईल. तिने एक दोन दिवस आल्यानंतर सांगितलं, टीचर, नाही होतो पहाटे. पण तिला म्हटलं तू नियम कर आणि तुला त्याचा फायदा होईल. त्या पद्धतीने तिने अभ्यासाला सुरुवात केली.
माझे वडील मार्केटमध्ये हमाली करतात.
तेवीस चोवीस वर्षापासून काम करतोय. किंवा म्हणजे असं म्हणजे अंगावर जातं, कधी दीडशे रुपये, कधी दोनशे, कधी तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये यापर्यंत पगार पडतो. शाळेकडून बी थोडंसं म्हणजे कमी फी असताना, म्हणजे जास्त ती हुशार असताना बी शिक्षकांनी कमी फी घेतलेली.
आई धुणे भांड्याचे काम करते.
घरखर्च भागविण्यासाठी सायलीची आई घरकाम आवरून चार घरची धुणीभांडी करते.
म्हणून मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांचे दिवस अतिशय मला नको आहे. माझ्या आईवडिलांना सुखात ठेवायचं आहे.
आपले आईवडील आपल्यासाठी घेत असलेल्या मेहनतीची, कष्टाची सायलीला जाण आहे. तिला आपल्या आईवडिलांना गरिबीतून बाहेर काढायचं आहे आणि हे सांगताना तिचा कंठ दाटून आला. पुढे काय बोलणार? कारण आपले आई बाबा हेच आपलं दैवत, त्यांचे कष्ट वाया जाऊ द्यायचे नाहीत असं सायलीने मनाशी ठामपणे ठरवलंय.
तिच्या आईबाबांनाही तिला आपल्या सर्वच मुलांना सुखात ठेवायचंय, पण ते परिस्थितीपुढे हतबल आहेत. याचं कारण आहे अपुरं शिक्षण. पण सायलीला मात्र खूप शिकायचं आहे, शिकून मोठं व्हायचं आहे. दुःखाचा डोंगर पोखरून तिला आईबाबांना सुखात ठेवायचंय.
आर्थिक परि- परिस्थिती नसल्यामुळे मी क्लास लावू शकले नाही.
हं.
त्यामुळे मग शाळेत जे शिक शिक्षक शिकवतात त्यांच्याकडे मी लक्ष द्यायची आणि जरी जाय काही कळलं नाही तरी मी शाळा सुटल्यावर किंवा शाळेच्या आधी जे म्हणजे शिक्षकांना जाऊन भेटायची की हे कसं आहे ते विचारून घ्यायची शिक्षकांना.
हं. हं. हं.
सकाळ सत्राची शाळा जरी सात दहा ते बारा दहापर्यंत असली तरी आमचे सर्व सकाळ सत्रातले शिक्षक पावणे सात वाजताच शाळेमध्ये असतात, जेणेकरून ज्या विद्यार्थी अभ्यासामध्ये कच्च्या आहेत तर त्यांचा अभ्यासक्रम अधिक चांगला होण्यासाठी आणि नेहमीच्या प्रवाहामध्ये त्या येण्यासाठी इतर मुलींबरोबर म्हणजे कच्च्या विद्यार्थिनी या चांगल्या विद्यार्थिनींबरोबर त्यांचा अभ्यास व्हावा असा प्रयत्न या ठिकाणी केला जातो.
मी त्याला म्हणजे लहानपणापासून म्हणजे म्हणजे मला शाळेत
हं.
सायलीचे बाबा सांगतायत की सायलीला लहानपणापासून शाळेचा छंद होता.
शाळेत.
शाळा म्हणजे कुठलाही आजार येतो मला म्हणजे घरामध्ये फरक मला लहानपणापासून वाटत होती
शिक्षकांनी दिलेला अभ्यास ती नियमितपणे करायची. त्यांना खात्री आहे की ही मुलगी खूप शिकेल, मोठी होईल,
काय ते आपल्या करायला बरोबर.
काहीतरी आपल्याला बाय राहील, आपल्यासाठी ती काहीतरी कर, मला तिथं गॅरंटी होती.
स्वतःच्या पायावर उभी राहील आणि आपलं नाव करेल. तिने कधीही
शाळेत वेळ जात नाही म्हणून बरोबर.
अजून ते म्हणजे म्हणजे काय म्हणजे मार खात म्हणजे असं संबंध खरंच नाही.
कसलाही हट्ट केला नाही.
ते फक्त जेवत नाही, ते
अच्छा, अरे वाह! हां. जे हां. की बाबा ती हं.
आम्हाला आम्ही आम्ही त्याला म्हणजे जे वाटेल ते म्हणतो, बाई बाई भाजी पोळी काय, चुरमुर काय, दूध काय, ते म्हणते नाही.
हां. हां.
काय सकाळी उठले का एक कपभर चहा घेतली, दोन तीन खारी खाल्ली का बस झालं जेवण.
हं. हं.
बस शाळेमध्ये जे त्याच्यावरच राहायचं.
सुदृढतेकडे जसं विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं जातं, तसंच विविध बौद्धिक विकास त्यांचा खेळातून कसा होतो, निरीक्षण क्षमता कशी वाढते, एकाग्रता कशी वाढते, याकडे शाळेचं, मुख्याध्यापकांचं, सर्व शिक्षकांचं लक्ष असतं.
दहावी नापास.
मराठीचा पेपर होता
संक्रांतीच्या दिवशी सायलीचा मराठीचा पेपर होता. बाहेर खूप गोंधळ चालू होता. लोक पतंग उडवत होते, डीजे जोरजोरात वाजत होते. हा आवाज, गोंधळ दरवाजा बंद केला तरी येतच होता. शेवटी सायलीने आपल्या दोन्ही हाताची बोटं कानात घातली आणि अभ्यास करू लागली.
नाही, असे हात धरून
अरे बाप! मग किती वेळ केला असा अभ्यास?
तरी भरपूर हात थकला चालेल.
हात थकून गेले, पण ती अभ्यास करतच राहिली. शेवटी हात आखडले, डॉक्टरांना बोलवावं लागलं.
इंजेक्शन सुद्धा लगेच शाळेत कोण ताप जरी आला
पण सायलीने मात्र परीक्षा चुकवली नाही. तिने परीक्षा दिली आणि तिला त्या परीक्षेत उत्तम गुण मिळाले.
सायली देशमुख ही अतिशय गरीब परिस्थिती असून देखील कुठलंही बाहेरचं मार्गदर्शन नसताना केवळ शाळेतूनच तिला मार्गदर्शन मिळालं आणि तिने चांगल्या प्रकारचं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. आणि अशा आमचा नेहमी असाच प्रयत्न राहील की मुलींनी स्वावलंबी व्हावं, शिक्षण घ्यावं, त्यांचा विकास व्हावा यासाठी वेगवेगळे उपक्रमही शाळेत राबवले जातात.
मी दररोज रेग्युलर दोन तास अभ्यास केला, त्यामुळे मला एवढे यश मिळालं. तसं आणि मी त्याची जिद्द पण ठेवली, त्यामुळे मी प्रत्येकाला सांगते की त्यांनी पण दर दररोज अभ्यास करावा, शाळेतने दिलेला तो पण अभ्यास करावा. आणि तुम्हाला जितके प्रत्येकाला जितके मार्क्स मिळवायचे तो अशी जिद्द ठेवला प्रत्येकजण त्याचे मार्क्स मिळवू शकतो.
सायली संजय देशमुख अठ्ठ्याऐंशी टक्के गुण मिळवले. तिला इंजिनियर व्हायचंय. लहानपणापासूनच अभ्यासाची आवड. आजारी असतानाही कधीही शाळा चुकवली नाही. शाळेत दिलेल्या अभ्यासाव्यतिरिक्त रोज चार तास अभ्यास केला. परिस्थिती पालटून आई वडिलांना सुखात ठेवायचंय.
होय, आम्ही निश्चय केला, आम्ही हरणार नाही, अश्रू ढाळणार नाही, स्वराज्यासाठी पुढे टाकलेलं पाऊल मागे घेणार नाही आणि एकही संधी हातची जाऊ देणार नाही. जोपर्यंत स्वराज्य मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही. बोला हर हर महादेव.
तेव्हा तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आता एक प्रार्थना करायची. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण प्रतिज्ञा करूया. मी म्हणेन, मागून तुम्ही म्हणायचं. ओके, म्हणा. सरस्वती साक्ष आम्ही अशी प्रार्थना करतो की यंदाच्या शालांत परीक्षेत आम्ही भरपूर अभ्यास करू, उत्तम गुण मिळवू आणि आपल्या कुटुंबाचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करू. All the best.
आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जय गीता. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जय गीता. हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राहील शान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती, जुळवी आमच्या मधली नाती. या देशाची पवित्र माती, जुळवी आमच्या मधली नाती. एकनाद गरजतो भारता तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावरी अन सागर तिरी, सळसळ करती लाटा लहरी. गगनावरी अन सागर तिरी, सळसळ करती लाटा लहरी. जय जय भारत जय जय भारत गाता ती जय गान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकत वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.